नमस्कार, लोकनायक न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी सागर. आज आपण ॲडव्होकेट प्रसाद सांगळे यांची मुलाखत घेत आहोत. वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्यासाठी आपण आज त्यांच्याशी चर्चा करत आहोत. त्यांना मी जे प्रश्न विचारणार आहे त्याचे ते दिलखुलासपणे उत्तर देतील यात काही शंका नाही. अतिशय सुशिक्षित आणि सुसंस्कृत उमेदवार म्हणून आज त्यांच्याकडे बघत आहोत, म्हणून आपण त्यांची मुलाखत घेत आहोत. सर नमस्ते.
नमस्ते.
सर, मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारतो की नागरिकांच्या मूलभूत समस्यावर तुमची नेमकं भूमिका काय?
ठीक आहे. प्रथमतः लोकनायक न्यूज या चॅनलचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी ही मुलाखत आयोजित करून एक त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि आपण आता जो प्रश्न विचारला की मूलभूत लोकांच्या प्रश्नांबाबत मी काय करणार आहे, तर त्या बाबतीत मी आवर्जून सांगेन की राहुरी फॅक्टरी आणि देवळाली परिसरामध्ये, देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीमध्ये खूप प्रश्न आहेत. परंतु आत्ताच्या जे सत्ताधिकारी जे आहेत किंवा जे अगोदरचे होते त्यांनी या प्रश्नांकडे कधीही डोळसपणे आणि गांभीर्याने पाहिलं नाही. तर त्यामुळे ते प्रश्न जे आहे ते न सुटता आणखी जटिलपणात चालते. आणि आता निवडणुकीच्या माध्यमातून जनतेसाठी, मतदारांसाठी एक पर्याय जो हवा होता तर तो माझ्या माध्यमातून एक पर्याय उभा राहिला असं मला वाटतं. कारण हे जे आतापर्यंतचे जे सत्ताधारी होते यांच्याकडे कोणी काही प्रश्न घेऊन जाईल आणि त्या प्रश्नाची सोडवणूक होईल अशी काही कोणत्याही जनतेला, सामान्य जनतेला किंवा यापूर्वीचे जे कोणी नगरसेवक झालेले होते त्यांनी सुद्धा विचार करावा की त्यांना कधी जाऊन तिथे नगरपालिकेमध्ये दिलखुलासपणे त्यांचे प्रश्न मांडता आले का किंवा ते काम करून घेता आले का, तर त्याचं उत्तर नाही असं मिळेल. कारण यापूर्वीच्या नगराध्यक्षांनी तिथं एकाधिकारशाही आणि हम बोले सो कायदा अशा पद्धतीचा जो काही कारभार केलेला आहे त्यांना सर्व जनता आणि सर्व नगरसेवक सुद्धा कंटाळलेले होते. परंतु आता योगायोगाने निवडणुका ज्या लागलेल्या आहेत या माध्यमातून लोकांना बदल जो हवा आहे तो बदल घडवण्यासाठी मी एक समर्थ पर्याय उभा आहे आणि लोक मला निश्चित निवडून देतील. प्रश्नांच्या बाबतीत जर सांगायचं तर मूळतः कारखाना कॉलनीचा हा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, कारण माझे वडील स्वतः राहुरी सहकारी साखर कारखान्यामध्ये नोकरीला होते आणि आम्ही सुद्धा कारखाना कॉलनीमध्ये चाळ नंबर 13 खोली नंबर 7 मध्ये आमचं सुमारे 35-36 वर्ष इथे वास्तव्य होतं. परंतु त्यावेळेचा जो सुजलाम सुफलामपणा जो आम्ही अनुभवलेला आहे तो आता पाहायला मिळत नाही, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कारखान्याची परिस्थिती काय झाली आहे. राहुरी तालुक्याची कामधेनू असलेला हा राहुरी सहकारी साखर कारखाना बंद पडल्यामुळे इथली आर्थिक सुबत्तता ही जवळजवळ नाहीशी झालेली आहे. कामगारांना सुद्धा त्यांची जी काही देणी आहे ती मिळायला पाहिजे होती, ती मिळाली नाही. पर्यायाने कामगारांवर उपासमारीची वेळ आली म्हणा किंवा जे रिटायर झाले त्यांना औषध उपचाराचा खर्च सुद्धा त्यांचा होत नाहीये. काहींचं ऑपरेशन न झाल्यामुळे काहींचे मृत्यू सुद्धा झाल्याच्या घटना आता मला या चौकशी म्हणजे विचारपूस जे वेळेस मतदारांशी करतो त्यावेळेस या माहिती झालेली आहे. खूप वाईट वाटतं, परंतु मूलभूत प्रश्नांबाबतीत जर म्हटलं तर पाणी, वीज आणि स्वच्छता, आरोग्याचे प्रश्न आणि रस्ते हे जे कारखाना कॉलनीमध्ये व्हायला पाहिजे होते ते अद्यापर्यंत का झाले नाही याचं उत्तर आता हे मतदारांनी सुद्धा या निवडणुकीच्या माध्यमातून मत स्वरूपात इथं व्यक्त व्हावं अशी माझी एक साधारणतः अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट, आपण बघत असाल की राहुरी फॅक्टरीमध्ये दर रविवारी इथे मंडई भरते, तर त्या मंडईला खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होते. तालुक्यातले व्यापारी येतात आणि आजूबाजूचे शेतकरी म्हणा किंवा बाजार करण्यासाठीचे लोक येतात, परंतु तिथे कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. मंडई म्हणून ती नाही, ती अक्षरशः रोडवर भरली जाते. तिथे कारखाना कॉलनीमध्ये पार्किंगची कुठल्याही प्रकारची सोय नाही. माझा मानस असा आहे की नगराध्यक्ष झाल्यानंतर राहुरी फॅक्टरी येथील खुले नाट्यगृह आणि मंगल कार्यालय याच्या समोरची जी जागा आहे ती खुलीच आहे, मोकळीच आहे.
बरोबर.
तर त्या ठिकाणी जर ती ही मंडई शिफ्ट करता आली, कारण आठवड्यातून एकच दिवस मंडई भरते. कारण त्याचं असं आहे की मागच्या एक 2 महिन्यापूर्वी इथे चौकामध्ये देवळाली नाक्याच्या तिथे हॉटेल प्रयाग, हॉटेल प्रयाग या ठिकाणीचा एक अपघात झाला.
राम.
एक ट्रक जी आहे ती रोडवरनं सरळ त्या हॉटेलमध्ये गेली आणि तिथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथं नुकसान झालं, जीवितहानी त्या प्रमाणात झाली नाही.
इथे ज्यावेळेस मंडईच्या कडे बघतो मी रविवारच्या वेळीची गर्दी बघून, तर असं वाटतं अशी जर कधी काही दुर्घटना घडली, एखादी गाडी रोडच्या, कारण हा हायवे आहे मोठा, आणि अशी जर गाडी कधी जर त्यामध्ये घुसली तर मोठ्या प्रमाणात मध्ये जीवितहानी होऊ शकते. मग आता ती जीवितहानी होण्याची आपण वाट पाहायची आणि मग नंतर काही त्याच्या उपाययोजना करायच्या का, तर त्यापेक्षा त्याच्या अगोदरच जर आपण चांगल्या प्रकारे जर उपाययोजना जर केल्या तर ती एक शिफ्टिंगचा जो आहे ते सध्या तूर्त प्रमाणात करता येईल. आणि पुढच्या एक 20 वर्षाचं विजन म्हणून एक देवळाली किंवा राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये जवळपास सगळ्यांना सोयीच्या होईल अशा पद्धतीने जागा फिक्स करून तिथे एक चांगल्या स्वरूपाची भव्य दिव्य अशी एक भाजी मंडई करण्याचा एक मानस आहे सर.
धन्यवाद सर. आपण ह्या प्रश्नाचं ज्याप्रमाणे उत्तर दिलं, तर मला त्याचबरोबर एक अजून प्रश्न विचारायचा आहे सर. तर महिलांच्या प्रश्नाबाबत आपलं मत काय? कारण महिलांच्या बाबतीत बऱ्याचशा अडचणी ह्या देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या अंतर्गत येतात, तर त्याबद्दल आपलं मत काय हे थोडंसं जाणून घ्यायला आवडेल सर.
तर ज्या वेळेस राहुरी फॅक्टरी आणि देवळाली प्रवरा परिसरातील महिलांच्या प्रश्नांबाबत माहिती घेतली तर राहुरी फॅक्टरीमध्ये, कारखाना कॉलनीमध्ये ज्या आपल्या महिला भगिनी आहेत की ज्या त्यांचे पती नोकरीला असताना कधी घराच्या बाहेर पडले नाही, परंतु हा कारखाना बंद पडल्यामुळे त्यांच्यावरती आर्थिक संकट ओढवल्यामुळे नाईलाजाने त्यांना आता कुठेतरी महिलांना काम करावं लागतं रोजंदारीच्या याच्यामध्ये. तर माझा असा मानस आहे की त्या महिलांना आणि इतर परिसरातील सुद्धा ज्या गरजू महिला आहेत त्यांना गृह उद्योग स्वरूपात जर काही उद्योग सुरू करून देता आला की ज्याच्यासाठी एखाद्या संस्थेचं प्रशिक्षण जरी म्हटलं, कारण मध्यंतरीची एक नगरपालिकेच्या माध्यमातून आणि बचत गटाची काही मदत घेऊन, काही स्वयंसेवी संस्थांची मदत घेऊन, कारण राहुरी फॅक्टरी परिसरात एक आपली भगिनी आहे जी न्यायाधीश झाली, तर त्यावेळची पेपरला अशी बातमी आली होती की पापड लाटणाऱ्यांची मुलगी ती न्यायाधीश झाली.
आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून.
तर त्यावेळेचा विचार केला की हे फक्त त्यांच्यापुरतंच काय मर्यादित राहावं, हा रोजगार हा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या माध्यमातून नगरपालिकेच्या माध्यमातून का राबवला जाऊ शकत नाही, तर तो एक महिलांसाठीचा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी की आता हे 20 प्रभाग आहेत, सॉरी 20 नगरसेवक आहेत आणि 10 प्रभाग आहेत, म्हणजे टोटल नगरसेवक संख्या 21 आहे सर. पूर्वी 17 होते, आता 21 आहे. तर एक 7-8-10 वर्षापूर्वीचा जर काळ तुम्ही आठवला असेल तर प्रत्येक वार्डामध्ये बालवाड्या होत्या, 2 वार्ड मिळून असतील बालवाड्या होत्या. तर त्या बालवाड्यांमध्ये आपलेच लेकरं 2.5 ते 3, 4, 5 वर्षाचे की जे पहिलीच्या अगोदरचे आहेत त्यांना एक शाळेची सवय लागावी म्हणून ते बालवाड्या होत्या. तिथं त्यांचं विरंगुळा व्हायचा किंवा त्यांचं करमणूक आणि त्या माध्यमातून त्यांचं शिक्षण व्हायचं, त्यांना शाळेत जाण्याची एक गोडी लागायची.
आता त्या कुठे दिसत नाहीत सर. पण त्याची जर आपण चांगली म्हणजे त्याच्यावर काम जर करायचं असेल तर आज मी तिला 10 प्रभागामध्ये 10 जर बालवाड्या केल्या, तशा तर 20ची आवश्यकता आहे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये, परंतु 10 सुरुवातीला जरी आपण त्या बालवाड्या जर तयार केल्या तर 2.5 ते 5 वर्षाच्या आतली जी मुलं आहेत ते ते प्रमाणात तिथं शाळेत जाऊ शकतील, त्यांना शाळेची एक तिथे गोडी लागेल. आणि तिथं ज्या शिक्षिका म्हणूनच्या ज्या नेमायच्या आहेत त्या आपल्या महिला भगिनीच असेल की ज्यांचं काही कारणाने वैद्यकीय कारणाने काही वेळेस अविवाहित असतील किंवा काहींचा घटस्फोट झालेला असेल किंवा परित्यक्त्या असतील, तर अशा ज्या महिला आहेत की ज्या शिकलेल्या आहेत चांगल्या, मग आता त्या जर शिकलेल्या आहेत तर त्यांचा उपयोग त्या ठिकाणी करून घेता येईल की मग आपण देवळाली नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांचा जर कोर्स झालेला नसेल अंगणवाडीचा तर तो एक 3 महिन्याचा कोर्स करून आपण त्यांची तिथे नियुक्ती करू शकतो. आता महिलांना एक 8,000 रुपये साधारणतः मला वाटतं कमीत कमी काहीतरी पगार आहे आणि त्यांना जी मदतनीस आहे त्यांना एक 6,000 रुपयाचा पगार आहे. तिथं त्यांनी एक 3 ते 4 तास काम करायचं किंवा तिथे थांबायचं. मग अशी एखादी जी महिला भगिनी जी आहे तर तिला जर उत्पन्नाचं काही साधन नसेल तर मग तिने काय करायचं, खुरपायच्या कामाला जायचं किंवा दुसऱ्या कोणत्या कामाला जायचं. मग अशा याच्यामध्ये तिला ती जी काही प्रतिष्ठा मिळायला पाहिजे होती महिला म्हणून ती निश्चितच मिळणार नाही. तर आपण नगरपालिकेच्या माध्यमातून अशा बालवाड्या जर सुरू केल्या आणि त्यामध्ये आपल्याच कोण भगिनी असतील ती प्रत्येक बालवाडीत 2-2 जरी आपण नियुक्ती केल्या तरी पण आपण 20 रोजगार तिथं उपलब्ध करू शकतो आणि त्या महिलांना आपण सन्मानाने जगण्याचा एक अधिकार त्यांचा देऊ शकतो.
महिलांच्या बाबतीत सर तुम्ही जे उत्तर दिलं ते कदाचित जनतेला समाधानकारक वाटावं असं मी अपेक्षा करतो. आणि मी पुढचा प्रश्न विचारतो सर तुम्हाला तरुणांच्या बाबतीत, कारण राहुरी साखर कारखाना बंद पडलेला असताना आणि देवळाली नगरपालिका क्षेत्रातील सर्व व्यापार जो जोमाने चालायला पाहिजे तो त्या कारणामुळे ठप्प झालेला असताना, तर तरुणांच्या बेरोजगारीबद्दल तुम्हाला काय वाटतं ना, याबद्दल अजून मला ऐकायला आवडेल सर, किंवा माझ्या प्रेक्षकांना इथे आवडेल.
तर तरुणांच्या बेरोजगारी बाबतीत तर असं सांगेल की नगरपालिकेमध्ये असे काही उद्योग फार मोठे तयार करण्याची अशी काही त्याच्यातून आपण अपेक्षा करणं चुकीचं आहे. परंतु इथे राहुरी MIDC असेल की जी चांगल्या प्रकारे कार्यक्षमतेने जर चांगली तर तिथं आपल्याला तरुणांना तिथं रोजगार मिळू शकेल. किंवा नगरला जे कोण MIDC मध्ये आपले जे आताचे तरुण जातात ते हेल्पर म्हणून काम करतात अक्षरशः. आपण तिथे नाक्यावरती बघितलं तर रोज 25, 30, 40 तरुण उभे असतात आणि तिथं तर मला असं वाटतं की त्या तरुणांना एक कमी कालावधीचे, ज्याला शॉर्ट स्किल म्हणतात, तर अशा पद्धतीचे जर त्याच्यामध्ये कोर्सेस दिले गेले, उदाहरणार्थ इलेक्ट्रिशियनचा असेल, प्लंबिंगचा असेल, रेफ्रिजरेशनचा असेल, मोटर ड्रायव्हिंगचा असेल, तर अशा
सर, मी तुम्हाला याच्या बाबतीत थोडंसं एक थांबून विचारेल की हे जे स्किल आहेत तुम्ही जे आत्ता सांगतायत ते जर तुम्ही नगराध्यक्ष झालात तर नगरपालिकेच्या मार्फत चालू होऊ शकतात का? याच्यावर जर थोडं संक्षिप्त बोलले तर बरं होईल.
अगदी निश्चित चालू होऊ शकतात. त्याच्यामध्ये काही कारण किंवा अडचण असायचं काही कारण नाही. परंतु ह्या गोष्टी तुमच्या डोक्यात येण्यासाठी तुम्ही त्या गोष्टीचा अगोदर विचार केला पाहिजे, तो प्रश्न तुम्हाला दिसला पाहिजे. आतापर्यंतच्या सत्ताधिकाऱ्यांना तो प्रश्न कदाचित दिसला नाही, त्याचं कदाचित त्यांना गांभीर्य वाटलं नाही आणि म्हणून ते, परंतु त्या जर शॉर्ट स्किल आहेत, 3-3 महिन्याचे कोर्स जरी केले तरी ते तिथले जे तरुण आहेत ते चांगल्या प्रकारे त्यांचा उदरनिर्वाह आणि उपजीविका करून त्यांचं कुटुंब चालवू शकतात.
धन्यवाद सर. मी याच्याच बरोबर तुम्हाला आणखी काही योजना किंवा निवडणुकीमधील लढतीबाबत आपण काय सांगाल की आज तुम्हाला जे समोर फार मोठे लोक आहेत असं वाटतंय, तर त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
माझ्या समोर मोठे लोक वगैरे कोणी नाहीत आहे आणि मी काही तसं मानत नाही आणि ते खरोखर तेवढे मोठे नाही जेवढे आपण समजतात. त्याचं उत्तर मी तुम्हाला शेवटी देतो एका वाक्यामध्ये. परंतु आणखी काही ज्या योजना करायच्या आहेत नगरपालिकेच्या माध्यमातून, तर त्या बाबतीमध्ये मी सांगेल की राहुरी फॅक्टरी ST स्टँडचा प्रश्न हाही तितकाच माझ्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. कारण पुण्याला जाताना मला बसने जावं लागतं, मग मी स्टँडवर उभा राहतो. त्यावेळेस एक अर्धा एक तास उभा राहिलं तर दिसते परिस्थिती सगळी, कारण बस स्टँड नसल्यामुळे बस एकतर पुढे थांबणार, मागे जाणार. तिथं महिला असतील, वृद्ध असतील, शाळा कॉलेजचे मुलं मुली असतील, लहान मुलं असतील, ते पुढे पळणार नाही तर मागं पळणार. अशा याच्यामध्ये एखादी दुर्घटना पण होऊ शकते आणि ते एकंदरीतच चित्र आपल्यासाठी भूषण हवा नाहीये. तर अशा परिस्थितीमध्ये मी एका इंटरव्ह्यूमध्ये पण सांगितलं की पुण्यासारख्या ठिकाणी PMTचे जे बस स्टॉप आहे, अशा पद्धतीचं एक भक्कम बस स्टॉप जरी तिथं उभं राहिलं आणि त्याच्यावरती जर एक सोलर प्लेट असा जर एक त्याच्यामध्ये जर प्रोजेक्ट आपण जर केला तर त्याला लाईट कनेक्शनची गरज नाही. ती सोलर जे चार्ज होणार आहे ती स्टँडच्या याच्या रूफवरती, तर त्याचाच उजेड त्याला 24 तास तिथे मिळणार आहे की नाही का? तर अशा पद्धतीची एक योजना आहे. जसं मी पाण्याच्या बाबतीत सुद्धा सांगेन की पुण्यासारख्या ठिकाणी पाण्याची ATM machine आहेत. 1 रुपया टाकल्यानंतर आपल्याला एक चांगलं स्वच्छ पाणी मिळतं 1 लिटरचं. तर ते राहुरी फॅक्टरी ठिकाणी, देवळाली सारख्या त्या 2-3 ठिकाणी असं जर बसवलं तर ते एक शहराचा एक स्मार्टनेसपणा तो वाढू शकतो.
आणि ती एक चांगल्या प्रकारची एक योजना म्हणून ती होऊ शकते. राहिला विषय अजून प्रसाद नगरचा, तिथे ती शौचालयाची ती तर अतिशय वाईटच परिस्थिती, त्याच्यावर ते आता न बोललेलं बरं. आणि नगराध्यक्ष झाल्यानंतर तर त्याचं मात्र एक भरीव काम करायचं. प्रसादनगरचा दुसरा एक प्रश्न आहे सर, की जाग्याचा प्रश्न. जागा तिथं नावावर होत नाही, त्यामुळे तिथं शासनाची घरकुल स्कीम वगैरे ह्या काही राबवले जाऊ शकत नाही. तर मी स्वतः ॲडव्होकेट आहे, कायद्याचा एक विद्यार्थी म्हणून त्या प्रश्नाचं कायदेशीर एक अभ्यास करून एक चांगलं कायदेशीर सोल्युशन काय करता येईल अशा पद्धतीचा एक त्या पद्धतीने तो प्रश्न सोडवण्याचा मानस आहे. राहुरी फॅक्टरीतील विशेषतः प्रसादनगर भागातील आणि तसे इतर बाकीचे, आता माझे पुतणे वगैरे पण त्याच वयाचे आहेत, तर त्या वयाच्या मुलांना विचारलं की तुमच्यासाठी मी काय करू शकतो नगराध्यक्ष झाल्यानंतर, तर त्यांनी फार सुंदर उत्तर दिलं साहेब, की त्यांना जिमची खूप आवड आहे व्यायामाची, परंतु इथे कुठेतरी रोडला प्रायव्हेट ठिकाणची एक जिम आहे का ज्याचे 1200 ते 1500 रुपये त्याचा महिना आहे तिथे, का जी ही मुलं हे करू शकत नाही ते.
खर्चिक आहे.
तर निदान मुलांना व्यायामाची आवड व्हावी म्हणून बाकी इतर व्यसनाकडे न जायला आणि तिथं तो जास्तीत जास्त वेळ जर घालवणार असेल तर अशा पद्धतीने एक देवळाली आणि राहुरी फॅक्टरी अशा एक मध्यवर्ती ठिकाणी जर आपण एक चांगली जिम करू शकलो तर ते एक मुलांचा जास्तीत जास्त वेळ तिथं होईल. त्यातून कदाचित एखादं पैलवान म्हणा, शरीर सौष्ठव म्हणा, असं होईल ना होईल माहिती नाही, एखादा पोलीस भरतीमध्ये त्याचा त्याला उपयोग होईल किंवा मिलिटरी भरतीमध्ये होईल, आणि बाकी काही नाही झालं तर एक तो तंदुरुस्त एक भारताचा नागरिक तरी नक्की होईल.
तर त्यानंतर मी तुम्हाला सर थोडंसं थांबून अजून एक थोडासा वेगळा प्रश्न विचारू इच्छितो. सर, मला असं विचारायचं होतं तुम्हाला की देवळाली नगरपालिकेच्या अंतर्गत शेतकरी वर्ग फार मोठा आहे आणि नगरपालिका असल्यामुळे त्यांच्यावर थोडासा अन्याय होतो, तर त्याबद्दलची जी तुमची भूमिका असणार आहे नगराध्यक्ष झाल्यानंतर, तर ती साधारण तुम्ही एक कायद्याचे अभ्यासक आहात म्हणून त्यांच्यासाठी काहीतरी योजना ज्या सरकारच्या भेटायला पाहिजे शेतकरी वर्गासाठी, तर त्याबद्दल आपलं मत काय सर? ते ऐकायला आवडेल.
अतिशय चांगला प्रश्न आहे, परंतु आपण जसं बघतो की पंचायत समितीच्या माध्यमातून तालुक्यातील शेतकऱ्यांना जे काही शासनाच्या योजना असेल, पंप असेल, सौर पंप असेल, जे काही असेल तर ते सगळं पुरवलं जातं. नगरपालिका क्षेत्र हा नागरी भाग असल्यामुळं कदाचित त्याचे शासनाचे निकष ते मदत देण्यासाठीचे ते वेगळे असू शकतात. तर त्याची माहिती घेऊन त्याचा अभ्यास करून आणि आपण जो अतिशय चांगला मुद्दा सांगितला की परिसरातील शेतकऱ्यांना शासनाच्या योजना या नगरपालिका हद्दी क्षेत्रामध्ये सुद्धा कशा लागू करता येतील, तर याच्यासाठी आपण निश्चित एक ठोस पाऊल उचलू. आणि त्याचबरोबर स्वतःहून सांगतो की इथे एक वर्षातून एक वेळेस एक मोठं भव्य दिव्य असं एक शेतकरी कृषी प्रदर्शन तिथं आयोजित करण्याची माझी एक मनीषा भूमिका आहे. कारण जे काही नवनवीन तंत्रज्ञान रोजच्या रोज येत आहे, शेतीमध्ये विशेषतः येत आहे, तर त्याची ते शेतकऱ्यांना माहिती होण्यासाठी, कारण मी मोशी या ठिकाणी बघितलं होतं पुण्याला, वर्षातून एकदा ते प्रदर्शन भरतं, कृषी प्रदर्शन, खूप मोठ्या प्रमाणात तिथं शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळतो. तर असं जिल्हा स्तरावर कदाचित कृषी विभागाकडून होत असेल नसेल मला माहिती नाही, परंतु देवळाली नगरपालिकेचा विचार केला तर जिल्ह्याच्या कृषी विभागाकडून त्याची माहिती घेऊन त्यांच्या एक सहकार्याने दरवर्षी देवळालीमध्ये शेतकऱ्यांसाठी एक आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती व्हावी म्हणून ते एक कृषी प्रदर्शन मात्र निश्चित आयोजित केलं जाईल.
थोडक्यात एका वाक्यात सर मला तुम्हाला विचारायचं आहे की निवडणुकीच्या लढतीबाबत आपलं शेवट मत काय?
अच्छा, अतिशय चांगला प्रश्न आहे. निवडणूक आणि राजकारण हा काही माझा प्रांत नाही, माझा काही मला त्यातली काही माहिती नाही असं म्हटलं तरी चालेल. परंतु जशी निवडणूक प्रक्रियेमध्ये मी भाग घेतला आणि त्याच्यातल्या ज्या काही गोष्टी समजायला लागल्या तर त्यावरून असं एक मात्र लक्षात आलं की लोकांना बदल हवा आहे आणि तो लोक यावेळेस ते घडवणार आहेत. एका वाक्यात जर सांगायचं असेल तर एवढंच सांगेल की आमदाराचा मुलगा विरुद्ध कामगाराचा मुलगा अशी ही लढत असणार आहे.
धन्यवाद सर, पुन्हा एकदा मी आपले आभार मानतो. लोकनायक न्यूज मध्ये आपण जी मुलाखत दिली, तुमच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. लोकनायक न्यूज परिवारातर्फे धन्यवाद.
सर, एक मी आवाहन करू इच्छितो की देवळाली प्रवरा नगरपालिकेसाठी मी वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून उभा आहे. तर उमेदवार म्हणून मी आपल्याला आवाहन करीन की येत्या 2 डिसेंबरला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण माझ्या पक्षाच्या आणि माझ्या गॅस सिलेंडर या चिन्हास आपण आपलं बहुमूल्य मत देऊन मला जास्तीत जास्त मताने विजय करावं आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी. धन्यवाद आभार.
धन्यवाद.